मनपा जप्ती पथकाकडून संजय पॉलीटेक्निक चेअरमन प्रिन्सिपल कॅबिन सील, 27 लाख रुपये थकबाकी, तर शैक्षणिक संकुलनास सवलत द्या, संस्थेची मागणी. धुळे मनपा प्रशासनाच्या वतीने मालमत्ता थकबाकीदारांवर कारवाईचा बडगा सुरू असून थकबाकीदारांना थकबाकी भरण्याचे आवाहन केले गेले. त्यानंतर नोटिसा देऊन देखील, वेळोवेळी नोटिसा देण्यात आल्या तरी देखील थकबाकीदार मालमत्ता करधारक हे आपली मालमत्ता कर भरत नसल्याने मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी कारवाई सुरू केली असून आज दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी 12 वाजता धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील गोंदूर रोड जवळ असलेले संजय पॉलिटेक्निक कॉलेज येथील कॉलेजकडे 27,32,161 रुपये थकबाकी असल्याने वेळोवेळी नोटिसा देण्यात आल्या, तरी देखील सदर चेअरमन प्रिन्सिपल यांनी दुर्लक्ष केल्याने आज अखेर मनपा जप्ती पथकाकडून चेअरमन व प्रिन्सिपल कॅबिन सील करण्यात आली. यावेळेस मनपा अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, मनपा जप्ती पथक प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव, वसुली अधीक्षक के.जी. शेख, निरीक्षक मधुकर निकुम, निरीक्षक पंकज शर्मा, रवींद्र पाटील, जयवंत देवरे, सुदर्शन देवरे आदी पथकाने सदरची कारवाई केली.
धुळे शहरातील हद्दवाढसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम यांच्या नियंत्रणात व उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम, सहाय्यक आयुक्त स्वालिया मालगावे मॅडम यांच्या मार्गदर्शनात जप्ती पथके तयार करण्यात आली असून त्या अनुषंगाने आज दिनांक 5/2/2025 रोजी भोकर येथील संजय एज्युकेशन सोसायटी संचलित पॉलिटेक्निकल कॉलेज देवपूर यांच्याकडे 27,32,161 रुपयांची थकबाकी असल्याने व वारंवार जप्तीच्या नोटिसा, लोक अदालतीच्या नोटिसा देऊनही सदर प्रतिसाद न दिल्याने आज प्रिन्सिपल यांचे कार्यालय सील करण्यात आलेले आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना विनंती करण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असेल त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी, ही विनंती.